तर हे आहे आपलं पाणी फिल करण्यासाठी शिव स्वच्छ पाणी नावाचं हे प्लांट. तर इथनं आपण लॉक ठेवलेलं आहे, याला उघडूयात. तर हे झालेलं आहे ओपन आणि हे असं पद्धतीने उघडलेलं आहे आपण. आणि आता हे पहा, हे आपल्या सगळ्या लाईटच्या सिस्टीम आहे आणि हा बोर्ड आणि ह्या हा आहे कॉईन बॉक्स जो समोरून आता तुम्ही पाहिला, आणि हा आहे कॉक जो की आपल्या डायरेक्ट या पाईपाला आलेला आहे. आणि हा पाईप आपण आता काढून टेम्पोमध्ये डायरेक्ट वरती टाकीत फिल करायला लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पाईप लावलेला आहे आणि आता थेट कॉक चालू करून आपल्या गाडीमध्ये पाणी भरूयात. झालेलं आहे पाणी मित्रांनो, चालू झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पाणी मस्तपैकी छान पद्धतीने चालू झालेलं आहे. तर आता मित्रांनो ही आहे हजार लिटरची टाकी आणि वरती अजून दोन ते तीन बॉटल्स एक्स्ट्राच्या बसतात, म्हणजे जवळपास अकराशे लिटर आपण म्हणू शकतो. तर एवढी मोठी टाकी आहे ही. तर हिला भरण्यासाठी आपल्याला कंप्लीट अर्धा तास लागतो आणि तोपर्यंत आपण रेस्ट घेऊयात आणि गाडीलाही थोडा आराम देऊयात, कारण गाडी पण दिवसभर चालत असते, तिचं इंजिन गरम होत असतं, त्याच्यामुळे हिला पण आराम देऊयात. आणि हे आहे आपलं घर मित्रांनो. तर पाहू शकता इथे वरती आपण फिल्टरचा प्लांट टाकलेला आहे त्या शेडमध्ये आणि ही पाईपलाईन केलेली आहे जी वरून खाली आलेली आहे, आपल्या कॉईन बॉक्सला गेलेली आहे. तिथनं आपला कॉईन बॉक्समधनं पाणी फिल्टर झालेलं त्या कॉईन बॉक्समध्ये येतं कॉईन टाकल्याच्या नंतर. आणि दोन पाईपलाईन केलेले आहेत आपण मित्रांनो, जेणेकरून एक थंड पाण्यासाठी आणि एक नॉर्मल पाण्यासाठी. तर थंड पाण्याचं आपण अजून चालू नाही केलेलं, कारण आता आपल्या इथे लाईटचा व्होल्टेजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे डी पी खराब झालेले आहेत आपल्या, त्यामुळे लाईटचा व्होल्टेजचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे आपण सध्या थंड पाण्याचं ठेवलेलं नाही आहे. आणि ही आहे आपली मित्रांनो ज्युपिटर गाडी, पाहू शकता किती छान आहे, खूप छान गाडी ही सर्वांसाठीच, म्हणजे लेडीज असो, जेंट्स असो, लहान मुलगा असो, मोठा मुलगा असो, वयस्कर असो, कोणी असो, खूप छान गाडी आहे मित्रांनो ही. आणि आपल्याकडे अजून एक गाडी होती मित्रांनो, जी होती महिंद्राची विरो, पण आपण तिला ऑर्डर नसल्यामुळे आपण तिला रिटर्न केलेली आहे. आणि हे आहे ते मंदिर, दत्त मंदिर. तर हा भावाचा ट्रॅक्टर वगैरे आहे. हे आपलं श- शिवशंकरांचं बेलाचं झाड आहे, त्या बेलाच्या झाडाखाली आपण शंकरांचं पिंड वगैरे ठेवलेली होती. तर आता सध्या पिंड नाही, पण फोटो आहे आपल्याकडे शंकराचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो ठेवलेला आहे मित्रांनो. आणि हे थोडंसं बांधकाम करायचं आहे आपल्याला इकडे, पण सध्या तरी बंद आहे हे काम, कारण अजून आता पावसाळा चालू असल्यामुळे. तो उन्हाळा होता तेव्हा चालू केलं होतं, पण नंतर मध्यंतरी पाऊस आला अचानकमध्ये, म्हणून ते थोडंसं थांबवलं. पण आपण याला मंदिराच्या स्वरूपात आपण याला मस्त मोठं करणार आहे, जेणेकरून शंकराचे पिंड वगैरे आपल्याला इथे ठेवून आपल्याला पूजा करता येईल. तर मित्रांनो, हे पाणी आता याच्यात टाकीमध्ये येत असल्यामुळे वरच्या फिल्टरच्या टाक्यांमधलं पाणी कमी होत होत आलेलं होतं, म्हणून ॲटोमॅटिक फिल्टर चालू झालेलं आहे. तर आपण दाखवतो तुम्हाला मी की कसं कशा पद्धतीने. आता हे थोडंसं लीक झालं, इथं फुटलं आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी येते, नाहीतर आपण ते वेस्टेज जे पाणी आहे ते डायरेक्ट शेतामध्ये सोडलेलं आहे. ह्या अशा पद्धतीने मित्रांनो आपलं जे फिल्टरचं जे वेस्टेज पाणी आहे ते अशा पद्धतीने शेतामध्ये सोडून दिलेलं आहे, कारण त्या पाण्याचा कुठेही कसल्याही पद्धतीचा वापर आपण करू शकत नाही, कारण ते खूप क्षार असतात, खूप मोठ्या प्रमाणात क्षार असतात मित्रांनो. त्याच्यामध्ये दिसताना नॉर्मलच दिसेल पाण्यासारखं, पण हे अतिशय क्षारयुक्त पाणी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे याचा वापर कुठेही केला जाऊ शकत नाही, म्हणून आपण वेस्टेज म्हणून सोडून दिलेलं आहे. तर हे आपलं शेत आहे मित्रांनो. तर काही भाग आपण हॉटेलसाठी मोकळा ठेवलेला होता आणि बाकीचं शेत आहे आपलं. तर या टँक वगैरे त्या सगळ्या त्या टेम्पोमधून काढून ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा, हे आपली बिल्डिंग. तर इथे ए सी आहे, ब्लू स्टार ए सी आहेत आपल्याकडे. आणि हे सगळं हॉटेलचा एरिया आहे हा खालचा पूर्ण टोटल. आणि वरती आपण राहतो, तिथे आईवडील राहतात आणि इकडे अलीकडच्या फ्लॅटमध्ये आपण राह मी राहतो, मी, प्रगती आणि शिव तिघेजण अशा पद्धतीने आहे. आणि हे जे आहे ते दिसतंय ते ते आपण शेळ्यांसाठी पाणी पिण्यासाठी आपण कुंड केला होता, पाण्याचा कुंड ते आहे. तर आता सध्या तरी शेळ्या नाही आहेत, शेळ्या आपण विकून टाकलेलं आपल्या लग्न म्हणजे लग्नाच्याच वेळेस विकलेल्या आहेत, कारण माझं लग्न खूप लांब होतं, हिंगोलीला लग्न होतं, त्याच्यामुळे मी पूर्ण विकून टाकल्या होत्या शेळ्या. या सगळ्या इथून असं कंपाऊंड होतं आणि या कंपाऊंडच्या आतमध्ये शेळ्या होत्या. हे बघा, हे कंपाऊंडचं जाळी ही आहे, ती जाळी जी कंपाऊंडची असते, तर ती साईडने होती सगळी मारलेली, जेणेकरून बाहेरचे वाघ बिबट्या वगैरे आपल्या साईडला खूप आहेत, तर त्यांनी त्यांच्यावर हल्ला करू नये म्हणून, कारण इकडे येत असतात. त्यानंतर तरस पण आहेत जे थेट इथपर्यंत येतात, मी स्वतः पाहिलेले आहेत. तर त्यामुळे या शेळ्या अशा आतमध्ये असायच्या, बाहेरून जाळी होती मोठी ती पा सहा फुटाची, आणि याच्यामध्ये शेळ्या ठेवल्या होत्या. हे पूर्ण शेळ्यांसाठी केलं होतं आपण. तर ज्यावेळेस पाऊस नसेल त्यावेळेस या शेळ्या अशा बाहेर असायच्या दिवसभर, रानात जाऊन आल्या की बाहेर शेळ्या असायच्या. आणि इथनं ज्यावेळेस पाऊस वगैरे येईल किंवा रात्रीचा वेळ असेल किंवा पिल्लं पिल्लं देणाऱ्या शेळ्या असतील, ज्यांना कोणी ज्यांना कोणी विमान चालले मित्रांनो, ते खूप आवाज करतात, तर त्या पिल्लांसाठी आणि त्यांच्या आईंसाठी हा हा स्पेस राखीव होता. आणि ज्यावेळेस खूप जास्त जोराचा पाऊस येईल त्यावेळेस सगळ्या शेळ्या अशा आपण आतमध्ये घ्यायचो. आणि ज्या पिल्लांच्या वगैरे शेळ्या असतील किंवा ज्यांना सेपरेट ठेवायचे, ज्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, तर त्यांना हे सेपरेट इकडे ठेवण्यात आलेलं होतं. तर यासाठी आपण या कोप्या वापरल्या होत्या. तर आधी सुरुवातीला मित्रांनो या हे हॉटेलचा भाग होता, हा होता इकडे टेबल वगैरे लावलेला असायचे, साईडने खुर्च्या असायच्या. हा सेप सेपरेट हॉटेलचा भाग होता. पण जेव्हा आपल्याला शेळीपालन करायचं होतं त्यावेळेस आपण ह्या पत्रे वगैरे लावले साईडने, आणि हे जे मधला दरवाजाचा भाग होता तो पूर्ण पॅक करून घेतला. आणि त्यासाठी लागणारे विटा वगैरे सगळे आपण इथनं त्या टेबलच्या खाली जे विटा होते ते सगळे तिथंच वापरलेले आहेत. एक्स्ट्रा वीट वगैरे आपण काही वापरलेलं नाही, जे होतं ॲज it is त्याचाच वापर केला होता. आणि हा कडप्पा आहे बघा, हा कडप्पा उलट्या साईडने दिसतोय, तर या साईडने गुळगुळीत भाग आहे, बाहेरच्या साईडने आतल्या. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने कडप्पा होते. तर हे टेबल होते जेवणासाठी आपण केलेले, जे जे की असे चार कोप्या होत्या आपल्या. तर इथे इथे एक टे टेबल होता त्या कडप्प्याचा, साईडने खुर्च्या, मध्ये बंद होतं. त्याच विटा आपण काढून पुढे इकडे मा इकडे लावल्या होत्या, त्याच विटा काढून आपण इकडे लावलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आत्ता दाखवल्या मी. या इकडे असा जो हे बघा, हे दिसत असेल, हा असा जो विटांचा विटांची भिंत होती अशा पद्धतीची, तर ती तोडून ही आपण इकडे शिफ्ट केलेली आहे, जेणेकरून आपल्याला शेळ्या एकत्रितरित्या ठेवता येऊ शकत होत्या, त्यासाठी केलं होतं. तर आता सध्या मित्रांनो हे आपण सगळं भाड्याने दिलेलं आहे. इकडे दोन अडीच हजार रुपये भाडं येतं, तर ते सगळं वडीलच घेतात. आणि त्यानंतर इकडे हा हॉटेलचा जो किचनचा वगैरे एरिया होता, हा होता किचनचा एरिया. या साईडला किचन आहे राईट साईडला, आणि समोर जो होता पूर्ण हॉल होता. तर याच्यामध्ये आता सध्या भाडेकरू ठेवलेले आहेत. इथे पण इथे पण चार एक हजार रुपये आपल्याला वडिलांना भाडं मिळतं. आणि हे टॉयलेट वगैरे सगळं हे बघा, हे आपल्या हॉटेलचाच भाग आहे. हे बेसिन आहे आणि बेसिनच्या वरती आरसा होता फेस वगैरे वॉश करण्यासाठी. आणि हे बाथरूम होतं, जेणेकरून आपले आचार्य वगैरे जे कोणी असतील सगळ्यांना आंघोळीसाठी आणि कपडे वगैरे धुण्यासाठी हा एरिया होता. आणि हा आपला शेतीचा भाग आहे मागचा. चला तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो फिल्टर कसं चालू झालेला आहे. तर आता ही आहे आपली गाडी जी चार्जिंगला लावलेली आहे, आणि वरती आपण टेरेसवर फिल्टरचा प्लांट कसा चालू झाला आहे ते तुम्हाला दाखवतो ॲटोमॅटिक. हे आपलं घर आहे, हे तर मी प्रगती आणि शिव असतो, आणि इकडे आई वडील तात्या.
शिवाजी महाराजांचा छोटेसे फोटो लावलेला आहे आणि हे थोडंसं झाडं वगैरे लावलेले आहेत, जे प्रगतीला खूप झाडांची आवड आहे म्हणून. आणि आपण आलेलो आहे आता थेट टेरेसवर. आणि हे कांदे वगैरे थोडेसे ठेवलेले आहेत पावसामुळे, इकडे ठेवलेत. तर हे बघा मित्रांनो, ही आहे रॉ वॉटरची टँक. ह्याच्यामध्ये खालून बोरवेलचं पाणी येतं, जे आपल्याला साठवण्याच्या पाण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे हे झालं रॉ वॉटर, हे साधं बोरचं पाणी. आणि इकडनं पाईपलाईन केलेली आपण ही अशी फिल्टरकडे, फिल्टरच्या दिशेने ही पाईपलाईन केलेली आहे बघा मित्रांनो. इकडे थोडंसं कांदे झाकून ठेवलेले आहेत. तर हे फिल्टरचं जे तिकडून जे रॉ वॉटरची पाईपलाईन आलेली आहे ती या इथे या मोटरने ओढलं जातं. ते ओढल्याच्या नंतर या ब्ल्यू टँकमध्ये जातं. पाहू शकता, त्याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे. हे बघा, रॉ वॉटर टँक, ठीक आहे. रॉ वॉटर टँक जी आपण तुम्हाला ती दाखवली ती, आणि रॉ वॉटर टँकमधनं तो पंप ओढतोय जो की हा इथं खालचा दाखवला तो. त्याच्यानंतर या ब्ल्यू फिल्टरमध्ये जाणार. ब्ल्यू फिल्टर जो की हा, त्या ब्ल्यू फिल्टरमध्ये रॉ वॉटर घेतल्याच्या नंतर पुढे मायक्रो फिल्टरला जाणार. मायक्रो फिल्टर जे हे आहे दोन. त्यानंतर मायक्रो फिल्टरनंतर इकडे एच पी पी म्हणजे हाय प्रेशर पंप जो की हा आहे. मग या मायक्रो फिल्टरमधनं हा पंप खूप जोराच्या पद्धतीने जोरदार ओढणार ते पाणी, आणि त्याच्यानंतर पुढे या मेम्ब्रेनमध्ये पाणी जाणार. मेम्ब्रेन म्हणजे हे वाले, हे चार मेम्ब्रेन, या मेम्ब्रेनमध्ये पाणी जाणार. कशातनं? त्या मोठ्या एज हाय प्रेशर पंपद्वारे या ह्याच्यामध्ये प्रेशरने मेम्ब्रेनमध्ये पाणी फेकलं जाणार. प्रेशरने पाणी फेकल्याच्या नंतर त्यातनं डायरेक्ट फिल्टर होऊन ट्रीटेड वॉटर, ट्रीटेड वॉटर आपलं तयार होणार, जे की यामध्ये असणार. ट्रीटेड वॉटर म्हणजे फिल्टर केलेले पाणी. म्हणजे हे जे मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन हजार लिटरच्या दोन टँके, दोन हजार हे, दोन हजार हे, म्हणजे हे झालं टोटल दोन्ही मिळून चार हजार लिटर. हा चार हजार लिटरचा आपल्याकडं स्टॉक आहे. तर पाहू शकता फिल्टर झालेलं पाणी अशा पद्धतीने आपण स्टोरेज करत असतो. तर आता थोडंसं टँक भरायला थोडं बाकी आहे. आणि हा आपला सेन्सर आहे, फ्लोटर, ज्याला म्हणतात आपण फ्लोटर. फ्लोटर म्हणजे ज्यावेळेस हा फ्लोटर वरती जाईल, जेव्हा पाणी फुल टँक भरेल, ज्यावेळेस टँक फुल भरली तर हा फ्लोटर वर जाणार. वर झाला की आपलं फिल्टर ॲटोमॅटिक बंद होणार. पहा, ॲटोमॅटिक फिल्टर बंद झाला. आता ज्यावेळेस मी हा फ्लोटर परत खाली टाकणार त्यावेळेस ॲटोमॅटिक फिल्टर चालू होणार. याचा अर्थ पाणी कमी झालं की तो फ्लोटर खाली पडणार आणि फिल्टर ॲटोमॅटिक चालू होणार. आता पाहू शकता, आता चालू होईल.